हा, नाशिकला मला ती दुःखद घटना कळली. काल मी कोल्हापूरला होतो, मी रात्री खूप उशिरा आलो आणि सकाळी मी डायरेक्ट इकडं निघून आलो. परंतु मला मंगला कदमांनी सांगितलं की दादा नाशिकला, आणि माझ्या ऑफिसने पण मला लगेच कळवलं. मी त्याच्याबद्दल माझं जे काही ट्विट आहे ते पण त्या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय भीषण अशा प्रकारचा अपघात झालेला आहे. भुजबळ साहेब तिथं पोचलेले आहेत. माझी अशी माहिती आहे की मुख्यमंत्री पण तिथं भेट देणार आहेत, गेलेले आहेत. साधारण आत्ताच्या घडीला रुग्णालय जे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहे नाशिकचं, तिथं 31 लोक रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले पेशंट. त्याच्यानंतर तिथं विजन हॉस्पिटल आहे, तिथं 2 आहेत, सिल्वर हॉस्पिटलला 5 आहेत, सुविधा हॉस्पिटलला 1 आहे. घरी सोडले दोघांना आणि तिथं ज्या काही मृत्युमुखी पडले त्यांची संख्या 12 आहे. असं एकूण 53 व्यक्तींच्या संदर्भातली माहिती मिळाली. फार भीषण अशा प्रकारचा तो अपघात आहे. क्लिप पण फिरती आहे आणि बसचा तर काहीच दोष नव्हता तसं बघितलं तर, पण ती टाकी फुटली आणि ते तिकडं ते उडाला फ्युएल आणि त्याच्यामुळे हे घडलेलं आहे. वास्तविक आता रस्ते मोठे होत आहेत, डिवायडर होत आहेत, परंतु असे काही विचित्र पद्धतीचे अपघात होतात की दोष कुणाला द्यायचा हा यक्ष प्रश्न निर्माण होतो. परंतु माझी एवढंच मुख्यमंत्र्यांना सांगणं आहे की ताबडतोब जे कोणी दुर्दैवाने दुःखद निधन झाले त्यांच्या नातेवाईकांना भरीव अशा प्रकारची आर्थिक मदत झाली पाहिजे, ती ताबडतोब त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. जे जे उपचार घेत आहेत तो संपूर्ण खर्च त्या हॉस्पिटलचा, औषधाचा, डॉक्टरचा वगैरे सगळा सगळा हा देखील सरकारने त्या ठिकाणी दिला पाहिजे. त्याचबरोबर जे कोणी त्याच्यामध्ये दुखापती होतील, आपण काय होतं मृत्युमुखी पडणाऱ्यांना मोठी रक्कम देतो त्यांच्या नातेवाईकांना, आणि त्याच्यामध्ये काही तुमच्या शरीरातला एखादा अवयव डॅमेज झालेला असेल तर त्यांना 50% रक्कम देतो, अशा पद्धतीनं आहे. यवतमाळहून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या खाजगी बसला औरंगाबाद नाशिक मार्गावर अपघात झालेला आहे आणि त्याच्यातनं हे 12 लोक आपले मृत्युमुखी पडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय वेदनाकारक. 5 तारखेला दसरा झाला आणि सगळे आता दिवाळीच्या तयारीला होते आणि तो तशा पद्धतीने पहाटे 4:45 ते 5च्या दरम्यान एक आयशर टेम्पो आणि लक्झरी बस यांचा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये काही ह्या टेम्पो म्हणजे खाजगी बसला आग लागलेली आहे.
अशा प्रकारची घटना घडली. मी जे मृत्युमुखी पडले त्या सगळ्याच कुटुंबियां त्यांच्याबद्दल भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची परमेश्वर ताकद देव अशा प्रकारची परमेश्वर
घटना दुर्दैवीच आहे दादा, परंतु खासगी बसचा जो प्रवास आहे तो किती सुरक्षित आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे आणि खड्ड्यामुळे सुद्धा हे अपघात घडतात असेही आता समोर येतं.
आहे. हे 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 नाही, हे आता वस्तुस्थिती काय झाली हे आत्ताच झालेलं आहे. संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय खड्ड्यामुळे झालं, नाहीतर आपण काहीतरी खड्ड्यामुळे झालं म्हणायचो आणि तो इतका टार रोड असायचा आणि उगीच आपण न माहिती घेता बोलतो हे माझ्यासारख्याला पण पटत नाही. त्याच्यामुळे मी स्पष्ट, मी अजूनही भुजबळ साहेब पण तिथं पोचले, त्यांच्याशी पण मी बोलणार आहे आणि खरी काय वस्तुस्थिती आहे त्याबद्दलची काळजी हे राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. इथनं पुढं अजिबात ह्या गोष्टी घडता कामा नये. याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी तीव्र दुःख व्यक्त केलेले मृतांच्या नातेवाईकांना 5 लाख रुपयाची मदत शासनाच्या वतीने. ही मदत खरं तर अतिशय ही तुटपुंजी अशा प्रकारची मदत आहे. तुम्हाला आठवत असेल मध्ये गोविंदाच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी 10 लाख रुपयाची मदत ही तिथं हे केलेली होती. असा भेदभाव करून पण चालत नाही. शेवटी ह्या तर निष्पाप लोकांचा काडीचाही दोष नाही. अर्थात म्हणजे दहीहंडीच्यामध्ये पण त्या मुलांचा तसा दोष नसतो, तो एक खेळाचा प्रकार असतो, उत्साह असतो. अशा प्रकारचं स्पीड ब्रेकर आणि अपघात रोखण्यासाठी अन्य वेगवेगळ्या प्रकारचा ॲक्सिडेंट स्पॉट म्हणून ज्या ठिकाणी अपघात झाला आहे ते ठिकाण ॲक्सिडेंट स्पॉट म्हणून ओळखलं जातं. वास्तविक ज्यावेळेस अशा प्रकारचे ॲक्सिडेंट स्पॉट निवडले जातात त्यावेळेस तशा प्रकारचं बोर्ड लावले जातात, म्हणजे दाखवलं जातं कर्व आहे का, आणखीन काय आहे, किंवा अपघाताचं ठिकाण आहे, साईन तशा पद्धतीनं दाखवले जातात. आणि मग जाणारी व्यक्ती पण तसा बोर्ड बघितल्यानंतर थोडासा ब्रेक दाबून वेगावर कंट्रोल करत असतो. ही पण गोष्ट आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे.